सोशल मीडियाचं वेड हे खूप भयंकर असतं. आजकाल सगळेजण सोशल मीडियावरती Reels पाहण्यात व्यस्त असतात. त्यातून सध्या असाच एक व्हिडिओ viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. यावेळी तरुण Reels बघण्यात व्यस्त असतो आणि अचानक त्याच्या बाजूला बिबट्या येतो आणि पुढं त्याच्यासोबत असं काय घडतं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. यावेळी हा तरुण पलंगावर झोपून Reels पाहत होता, तेवढ्या समोरून एक बिबट्या आला. तो सावकाश धपक्या पावलानं हळुवारपणे त्याच्याकडे येत होता आणि काहीतरी शोधू पाहत होता. त्यानंतर त्याची नजर पलंगाच्या शेजारी झोपलेल्या एका श्वानावर गेली. त्याचवेळी त्याने तो श्वान पळवून नेला. हा सर्व प्रकार सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. त्यातून यावेळी हा व्हिडिओ पाहून नेटकरी देखील नानाविध कमेंट्स व्यक्त करताना दिसत आहेत. अशावेळी आपण किती सतर्क राहिलं पाहिजे असं म्हणत लोक कमेंट्स करताना पाहायला मिळते. अनेकदा असे प्राणी रात्री शिकार करतात. त्यातून आजकाल शहरी भागात चित्ता, बिबट्या, वाघ, सिंह यांचा संचार वाढलेला आहे. यामुळे एका बिबट्यानं आधीच चालाकीने शिकार करायचे ठरवलं होतं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की रात्रीच्या वेळी घराबाहेर एक तरुण हातामध्ये मोबाईल घेऊन Reels पाहण्यात व्यस्त आहे. यावेळी तो झोपलेल्या पलंगाच्या बाजूला एक श्वान झोपलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यावेळी एक बिबट्या तिथे धपक्या पावलाने येतो आणि हळूहळू श्वानाच्या दिशेने येऊन अचानक त्याला आपल्या जबड्यात पकडून घेऊन जातो. यावेळी मोबाईलमध्ये व्यस्त असलेला तरुण भानावर येतो आणि घरात पळून जातो. श्वानाचं नशीब चांगलं होतं म्हणून तो बिबट्याच्या तावडीतून सुखरूपरित्या वाचलाय आणि तो घराकडे पळत आलेला आहे. पुढे हा तरुण घाबरून आपला जीव वाचवण्यासाठी घरामध्ये पळतो, परंतु श्वानाला तो तिथे सोडतो. त्या तरुणाने श्वानाला घरात घेतले नाही, त्यामुळे अनेक जण त्याला ट्रोल करताना दिसत आहेत. एका युजर्स म्हटलेलं आहे, श्वानाला बाहेरच सोडून घरात पळून गेला. तर एका युजर्स म्हटलेलं आहे, त्या बिचाऱ्या श्वानाला बाहेर ठेवून घरात कसा गेलाय, त्याला घरात घेऊ शकत होता पण त्यानं घेतलेलं नाही. तर एका युजर्स म्हटलेलं आहे, तरी बरं मोबाईलवर खेळत होता, नाहीतर याचाच खेळ झाला असता. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.